चेहरे दिसले महाविकास आघाडीचा सर्व पत्रकारांचा डर निघाला निघाला सगळ्यांमध्येच उत्साह आहे पण लग्न आमच्या घरी आहे तर आम्ही मान सन्मान आपल्या सगळ्या घटक पक्षाच्या आघाडीच्या नेत्याला दिला पाहिजे असं आमचं निश्चितच एक सांगतो आपल्याला जारांगे पाटलांनी जी भूमिका मराठा समाजाकरता घेतली होती त्या भूमिकेशी हे भारतीय जनता पक्षाचं सरकार विरोधात वागलं आणि झारांगे पाटलांनी सांगितलं होतं की आपल्याला आरक्षण दिलं नाही उलटा गोळीबार केला त्यांना पाडा त्याचा फायदा होणार होताच ते काय त्याचं वेगळं काय बोलायचं कारण नाही म्हणून याचा अर्थ असा नाही की जरंगे पाटलांनी मला मतुदान, आ, फायदा जरंगे पाटलाचा झाला परंतु त्याचबरोबर माझ्या धनगर बांधवानी किंबहुना वंजारी बांधवानी बंजारा बांधवानी किंबहुना ओबीसीच्या माळी बांधवानी या सगळ्या ओबीसीतल्या घटक समाजाने त्यांनी सुद्धा मला मोठ्या प्रमाणात मतदान केलं त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी शतशा आभारी आहे असाच करून सर काय सांगायला आता विजय तुमचा निश्चित झालेला आहे आताच जवळपास एक लाख मताच्या फरकाने आम्हाला आघाडी मिळालेली आहे अजूनही काही मतमोजणी सुरू आहे पण आता जवळजवळ निकाल संपत आलाय आणि एक लाखाने आपण पुढे आहोत एखाद दुसरी फेरी राहिली त्याच्यामुळे फार परिणाम होईल असं वाटत नाही म्हणून सर्वप्रथम मी आपल्या जालना मतदारसंघातल्या मतदार बांधवाला खूप खूप धन्यवाद देतो त्याचबरोबर महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाच्या सर्व नेते मंडळीला खूप धन्यवाद देतो की ज्यांनी जीवाचं रान केलं रात्रंदिवस मेहनत घेतली आजच्या या पत्रकार परिषदेला किंबहुना आपण आलात त्यामध्ये भैयासाहेब टोपे साहेब आहे कैलास शेठ गोरंट्याला आहे चंद्रकांत दानवे साहेब आहे बबलूभाई चौधरी आहे अजूनही काही नेते येत आहेत आम्ही सर्टिफिकेट मिळेपर्यंत इथून हलणार नाहीये तोपर्यंत तो महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाचे सर्व जिल्हाध्यक्ष येतील त्यांच्याही समेत असे आमचे भास्कर आंबेडकर आहे डॉक्टर निसार देशमुख साहेब आहे राजाभाऊ देशमुख इथंच आतमध्ये आहे या सगळ्यांना विशेषतः आमचे आम आदमी पार्टीचे मंडळी आहे सीपीएम सी पी आय आहे शेतकरी संघटना आहे सगळ्या घटक पक्षाचे नेते मंडळीचं मी खूप आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो आणि मतदारांना आठवण राहिली की कल्याण काळे अवघ्या आठ हजार मतांनी आपल्याकडून पडला होता आता त्याची भरपाई त्यांनी एक लाख मतात करून दिली त्याबद्दल परत एकदा त्यांचे शतशा आभार मानतो आणि